नव्हते. शिरीष म्हणतो, ते माझ्याबरोबर येत होते, पण त्यांना ऐकायला मात्र काहीही येत नव्हते. त्यामुळे मला वारंवार खेद व्हायचा. वारंवार लेखक शिरीषला दुःख होत होतं की मी वाजवण्यात कितीही प्रगती केली व कितीही कौशल्य दाखवले तरी माझे नाना काही ऐकू शकणार नाही. शिरीष म्हणतो, मी कितीही वाजवण्यात प्रगती केली, कितीही कौशल्य दाखवलं तरी देखील नाना ते कौशल्य ऐकू शकणार नाहीत. कितीही मी चांगल्यात चांगलं प्रकारे वाजवलं तरी ते वाद्य माझे नाना ऐकू शकणार नाहीत. या विचाराने मला नानांसमोर मोकळेपणाने वाजवता येत नव्हते. नव्हते. शिरीष म्हणतो, ते माझ्याबरोबर येत होते, पण त्यांना ऐकायला मात्र काहीही येत नव्हते. त्यामुळे मला वारंवार खेद व्हायचा. वारंवार लेखक शिरीषला दुःख होत होतं की मी वाजवण्यात कितीही प्रगती केली व कितीही कौशल्य दाखवले तरी माझे नाना काही ऐकू शकणार नाही. शिरीष म्हणतो, मी कितीही वाजवण्यात प्रगती केली, कितीही कौशल्य दाखवलं तरी देखील नाना ते कौशल्य ऐकू शकणार नाहीत. कितीही मी चांगल्यात चांगलं प्रकारे वाजवलं तरी ते वाद्य माझे नाना ऐकू शकणार नाहीत. या विचाराने मला नानांसमोर मोकळेपणाने वाजवता येत नव्हते.